जग में साचो तेरो नाम.
हे राम हे राम हे राम हे राम.
तू ही माता तू ही पिता है.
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 तू ही तो है राधा का श्याम.
हे राम हे राम हे राम हे राम.
तू अंतर्यामी सबका स्वामी.
तू अंतर्यामी सबका स्वामी.
तू अंतर्यामी सबका स्वामी.
तू अंतर्यामी सबका स्वामी.
तेरे चरणों में चारों धाम.
हे राम हे राम हे राम हे राम.
तू ही बिगाड़े तू ही संवारे.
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 इस जग के सारे काम.
हे राम हे राम हे राम हे राम.
तू ही जगदाता विश्व विधाता,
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 तू ही सुबह तू ही शाम।
हे राम हे राम हे राम हे राम हे राम हे राम।
जग में साचो तेरो नाम,
हे राम हे राम हे राम हे राम।
तू ही माता तू ही पिता है,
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 तू ही तो है राधा का श्याम।
हे राम हे राम हे राम हे राम।
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका। हे राम हे राम हे राम हे राम।
जग में साचो तेरो नाम,
हे राम हे राम हे राम हे राम।
तू ही माता तू ही पिता है,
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 तू ही तो है राधा का श्याम।
हे राम हे राम हे राम हे राम।
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी।
तेरे चरणों में चारों धाम।
आज आपण या ठिकाणी एक वारकरी संप्रदायामध्ये अत्यंत निष्ठावंत निर्भीड व्यक्तिमत्व असलेले आणि संप्रदायाची वंशम परंपरा धुरा सांभाळणारे सद्गुरू झेंडूजी महाराज परिवाराचे निष्ठावंत वारकरी आणि सर्व वारकऱ्यांबद्दल कीर्तनकारांबद्दल अतीव प्रेम असलेले, दान दानाच्या बाबतीत दातृत्व भावना असलेले, अनेक गोष्टींनी आणि त्यांचं वर्णन केलं तेवढं कमी पडेल असं एक श्रेष्ठ आदरणीय पितृतुल्य एक व्यक्तिमत्व आमच्या या वारकरी परिवाराच्या माध्यमातून आणि आज अनंतात विलीन झालेलं आहे. त्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्रित आलो. सर्व महाराज मंडळी, सर्व सद्गुरूंचे पायी निष्ठावंत सेवक आणि तुम्ही आपण सर्व आप्त इष्ट मित्र सोयरे या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. अशा या विभूतींना आणि या ठिकाणी शांती प्रदान करण्याकरता त्यांच्याबद्दल अगदी थोडक्यात विचार देण्याकरता या ठिकाणी आमच्या सद्गुरू झेंडूजी महाराज मठ पंढरपूर यांचे चेअरमन आणि श्री रमाकांत भाऊ यांना मी विनंती करतो, त्यांनी दोन शब्द बोला.
दत्तू पाटील हे आमच्याबरोबर बत्तीस वर्षापासून होते आणि नेहमी माझ्याबद्दल मी त्यांना गुरुतुल्य पितृतुल्य अशा पद्धतीनं मी त्यांना वंदन करत होतो. अशा असताना बत्तीस वर्षामध्ये त्यांच्या स्वभावाचा जर आपण पैलू पाहिला तर स्पष्ट बोलणं आणि जिथे चुकलेलं आहे तिथे चुकलेलं म्हणणं किंवा जिथे बरोबर आहे तिथे बरोबर म्हणणं हा त्यांचा गुण एकदम चांगला होता आणि तापड होते.
तापड होते आणि आमच्याबरोबर राहताना सगळे मिळून मिसळून हे कार्य करत होते. असे ते दत्तू पाटील गुरुपुष्यामृतला त्यांनी देह ठेवला, म्हणजे त्या मुहूर्तावर त्यांनी देह ठेवला. आणि बोल बोलताना नेहमी मौड भाषेतून बोलत होते, एखाद्या वेळेस कठोर सुद्धा बोलत होते चुकी झाली तर. म्हणजे अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व होतं आणि असे माणसं आपल्यातून निघून गेले, आपली पोकळी निर्माण झाली. तर त्यांच्या दुःखात आम्ही सुद्धा सामील सामील आहे आणि ती त्यांच्या परिवाराला दुःख सहन करण्याची शक्ती प्रदान करू ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द.
दत्तूदादा पाटील आमचे काका म्हणून आम्ही त्यांना संबोधत होतो. ते मला नेहमीच रागवून सांगत होते, अरे असं नाही तसं नाही, हेच काम करायचं ते काम करायचं नाही. आणि त्यानंतर मी रिटायर झाल्यानंतर ते मला ते बरंच भरपूर काहीतरी बोलायचे, तू का रिटायर झालास, का रिटायर झालास तू, मला नेहमी सांगायचे. फोन नेहमी यायचा. म्हटलं दादा मी रिटायर बा तब्येतीची मी रिटायर झालो आहे, पण ते ऐकत नव्हते. तुम्ही का रिटायर झाले हेच सांगत होते नेहमी. परंतु ते आमचे पितृतुल्य म्हणून आणि आमच्या वार आपल्या बेडीवनची वारकरीची आपली दिंडी निघत होती त्यावेळेस त्यांचं जेवण राहायचं. आंब्याचं रसाचं जेवण त्यांनी बरंच वर्ष दिलं आम्हाला. त्यामुळे ते आमचे वारकरीच पंथातले, त्यांना मी थोडक्यात स माझ्या विठ्ठल मंदिर संस्था व कुंडलेश्वर संस्थांतर्फे मी त्यांना श्रद्धांजली देतो. त्यांना जे त्यांच्या कुटुंबियांना जे दुःख झालेलं आहे त्यात आम्हीही सहभागी आहोत. आम्ही आपला.
विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंद मीश मालक वल्लभ वैकुंठवासी हरिभक्तीपरायण दत्तू बाबा यांच्या अंत्ययात्रेच्या अंत्यसंस्काराच्या निमित्तानं आपण सगळे जमलेलो आहोत. त्यांच्या स्वभावाच्या विषयी गावकऱ्यांना, नातेवाईकांना, वारकरी परिवारांना सर्वांना जाणीव आहे. परंतु त्यांची जीवन जगत असताना एकच गुण मी तुम्हाला या स्मशानात सांगणार आहे की जीवन जगत असताना जी गोष्ट माणसाच्या अंतःकरणामध्ये पुरेपूर पाहिजे ती गोष्ट त्यांच्याकडे होती, ती म्हणजे गुरुनिष्ठा. जीवनामध्ये सर्व काही असेल परंतु गुरुनिष्ठा नसेल तर तो माणूस शून्यवत असतो. स्पष्ट वक्तेपणा तर होताच, परंतु या वारकरी संप्रदायाचं कोणतंही कार्य करत असताना जे चूक ते चूकच, जे बरोबर ते बरोबरच. नवे नवे त्यांचे बालपणचे मित्र आमचे गुरुदेव वैकुंठवासी प्रातस्मरणीय राजाराम शास्त्री महाराज त्यांचे लहानपणचे मित्र, परंतु जर समजा महाराजांचे विचार नाही आवडले तर महाराजांनाही तोंडावर बोलायचे आणि महाराजही ते ऐकायचे. तर त्या गुरुनिष्ठेच्या बाबतीमध्ये बाकीचं काही बोलणं नाही. गुरुवर शास्त्री महाराज गेल्यानंतर ज्या वेळेला माझी नियुक्ती झाली त्यावेळेला मी तर त्यांचा मुलगा शोभतो, परंतु ते गुरुस्थानी मानून ज्या ज्या वेळेला काही समजा काय काय शुभ कार्य करायचं असेल, कोणतेही कार्य करायचं असेल तर पहिल्यांदा माझी विचारणा करायची. गुरुपौर्णिमेच्या दिवशी बसण्याची परिस्थिती नव्हती, परंतु आमच्या सुधाकर भाऊंना, राजू भाऊंना त्यांनी सांगितलं की मला महाराजांशी बोलायचं आहे. तर व्हिडिओ कॉल करून पंढरपुरातून बोलले, त्यावेळेला त्यांचं समाधान झालं. सांगण्याचं तात्पर्य, आपल्या परंपरेवरची गुरुनिष्ठा ही त्यांच्या कामाला आलेली आहे आणि ती निष्ठा परमेश्वराच्या चरणी त्यांना चिरशांती देणार आहे, त्यामध्ये तीळ मात्रही शंका नाही. कारण श्रीगुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णुर गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरू झंडूजी महाराज देडीकर दिंडी परंपरेचे सगळे नियम त्यांनी सांभाळून मुक्ताईची वारी कधी चुकू दिली नाही, पंढरपूरची वारी चुकू दिली नाही. आणि असा एक आपल्या परंपरेचा निष्ठावान सेवक या आपल्या परंपरेतून गेल्यानंतर पोकळी निर्माण होणं साहजिक आहे. परंतु आपण सगळे जाणकार आहेत, जो जन्माला आला तो मरणार. नवे नवे आपण जन्माला आलो मरण्यासाठीच आलो, जगण्यासाठी कोणीच नाही. कारण या मृत्यूलोकाचा नियम असा आहे की उपजेते नाशे नाशिले ते पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र जसे परिभ्रमेगा. घड्याळाची काटे जसे सारखे फिरत असतात तसं आपलं जन्म मरणाचं चक्र जे आहे ते सारखं फिरत असतं. फक्त यात एक ध्यानात ठेवा की माणूस जातो तो फक्त हा देह सोडून जातो, आत्मा घेऊन जात नाही. आत्मा तर अजरामर आहे आणि देह तर तुम्हाला आम्हालाही सोडावा लागणार आहे. म्हणून देह हा असत आहे, जड आहे, दुःखरूप आहे. जसं प्रारब्ध असेल त्या पद्धतीनं देहाचा त्याग आपल्याला करावा लागेल. परंतु वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान न्यन्यानि संयाति नवानि देही. भगवद्गीता आमची अशी सूचित करते आहे की हा जीवात्मा कशा पद्धतीनं देहत्याग करतो. जसं जीर्ण वस्त्र झालं की आपण ते टाकून देतो आणि नवीन वस्त्र परिधान करतो, तसं देहाचं प्रारब्ध संपलं की हा जीवात्मा या देहाचा त्याग करतो आणि दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. त्याच पद्धतीनं त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी केलेली निष्ठा ही आपल्यामध्ये जरूर राहील आणि ती निष्ठा आपल्यामध्ये राहावी अशीच पांडुरंगाच्या चरणी, मुक्ताईच्या चरणी, भगवान कुंडलेश्वराच्या चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द थांबवतो आणि त्यांच्या आत्म्याला चिरशांती मिळो हीच पांडुरंगाच्या चरणी प्रथेप्रमाणे बोलून आपल्या शांती मंत्राला प्रारंभ करतो. ओम पूर्णमद पूर्णमिदं
ओम पूर्णमदः पूर्णमिदं
पूर्णात् पूर्णमुदच्यते
पूर्णात् पूर्णमुदच्यते
पूर्णस्य पूर्णमादाय
पूर्णस्य पूर्णमादाय
पूर्णमेवावशिष्यते।
पूर्णमेवावशिष्यते।
हरि ओम शांती शांती शांती.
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 तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी.
तेरे चरणों में चारों धाम,
हे राम हे राम हे राम हे राम.
तू ही बिगाड़े तू ही संवारे,
तू ही बिगाड़े तू ही संवारे,
तू ही बिगाड़े तू ही संवारे,
तू ही बिगाड़े तू ही संवारे.
इस जग के सारे काम.
हे राम हे राम हे राम हे
तू ही जगदाता विश्व विधाता,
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 तू ही सुबह तू ही शाम।
हे राम हे राम हे राम हे राम हे राम हे राम।
जग में साचो तेरो नाम,
हे राम हे राम हे राम हे राम।
तू ही माता तू ही पिता है,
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 तू ही तो है राधा का श्याम।
हे राम हे राम हे राम हे राम।
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी।